आमच्या पंचायत समितीचे, ग्रामपंचायतच्या याचे वरिष्ठ अधिकारी साळुंके साहेब, आमचे
ग्रामपंचायत अधिकारी.
ग्रामपंचायतचे
Ved Pathak Saheb.
Ved Pathak sir, Mane sir आणि तात्यासाहेब सर, सहकारी या सर्वांनाही आत्तापर्यंत जे काही वेद पाठक सर आणि तात्यासाहेबांनी आणि साळुंके साहेबांनी जे सांगितलं योजना, खरोखर स्तुत्य अशा प्रकारची योजना आहे. आणि त्या योजनेचा प्रतिसाद म्हणूनच मी सहज रस्त्याने जात असताना हे कार्यक्रम चाललेला दिसला आणि ते ऐकायला मिळाल्याबरोबर सांगितलं, काय हरकत नाही, माझ्यापासून सुरुवात करायला काय हरकत नाही. मी ज्या वेळेला तुम्ही भरा म्हणताल त्या दिवशी भरायला तयार आहे. माझे दोन खातेदार आहेत, श्रीराम लक्ष्मीकांत काळे आणि कृष्णा लक्ष्मीकांत काळे, हे जे दोन खातेदार आहेत पंचायतचे, त्यांची बाकी मी कधीही तुम्ही म्हणाल त्यावेळेला भरायला तयार आहे.
Okay, thank you. धन्यवाद.